सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. सीपी मुंबईची लेखी परीक्षा असेल की ज्याच्यामध्ये तिन्ही घटकांसाठी ही लेखी परीक्षा उद्या आणि परवा 2 दिवसात होणार आहे. आज उद्या आणि परवा म्हणताना मला सुद्धा अंगावरती काटा येतोय, कारण की गेले एवढे दिवस झालं त्या मुलांना त्रास दिलाय आणि नंतर अचानक ही परीक्षा लागली, समोर आली, पण 11-12 तारखेवरती सुद्धा मतांतर होतं. तदनंतर ते फिक्स झाली. नंतर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये, कोणाच्या मनामध्ये भीती राहिली, कोणाच्या मनामध्ये ज्यांचा अभ्यास झालेला आहे तो म्हणत होता की येस सर, चांगलं झालं की माझा अभ्यास सगळं पूर्ण झालेला आहे. अशा पद्धतीने त्यांचे काही टाईप्स आहेत ते झालेले होते. आणि आताच्या घडीला जो काही बंदोबस्त असेल, बाकी सगळ्याच गोष्टी त्या सगळ्या सुद्धा परिमंडळानुसार माझ्याकडे आता पोहोचत आहेत सगळ्या. हा सगळी ऑफिशियल इन्फॉर्मेशन आहे, सो बाहेर आउट करू शकत नाही. किती परिमंडळ आहेत, किती परिमंडळामध्ये कोण कोण आहे, कसं कसं आहे, काय काय आहे, किंवा सगळंच पेट्रोलिंग कशा पद्धतीने होणार आहे आणि जेवढा काही बंदोबस्त स्टाफ असतील ते कुठे कुठे आहेत, कशा पद्धतीने असणार आहे, या सगळ्या गोष्टी. त्याच पद्धतीनं जे काही लेखी परीक्षेसाठी ॲड्रेस होते, कॉलेज होते, शाळा होते, प्लेसेस होते, जायचं कसं याचं सुद्धा मार्गदर्शन आपण काल लाईव्ह आल्यानंतर केलेलं होतं. मॅडम असतील, मॅडम पण काल लाईव्ह होते आणि त्यांनी सुद्धा मार्गदर्शन केलेलं होतं. सो खूप महत्त्वाचा विषय आता जे पहिलं वाक्य बोललो की सीपी मुंबईची लेखी परीक्षा ही उद्या आणि परवा 2 दिवसात होणार आहे. सो याच्यावरती थोडं मार्गदर्शन करायचं आहे की शेवटच्या एक दिवसामध्ये कशा पद्धतीने करायचं बिहेव, कशा पद्धतीने काय करायचं आहे, जायचं कसं आहे, गेल्यानंतर काय करायचं आहे. आणि त्याच पद्धतीनं जो मुलांच्या मनामधला जो प्रश्न आहे की सर 4 विषय आहेत तर चारही विषयांचे इक्वल इक्वल मार्क असणार की कशा पद्धतीने असणार आहे, म्हणजे 25 into 4 is equal to 100 अशा पद्धतीने क्वेश्चन असणार आहेत की कशा पद्धतीने असणार आहे की कमी जास्त होतील, म्हणजे थोडक्यात पेपर पॅटर्न कसा असेल विषयानुसार लक्षात ठेवायचा. 25 असणार प्रश्न, 25 प्रश्न, 25 प्रश्न, 25 प्रश्न, म्हणजे गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, जीके, जीएस यांना 25 25 25 हा समान मार्कांचा राहील, याच्यामध्ये काही वेगळ्या गोष्टी होतील. आणि ह्याची एक भीती मुलांच्या मध्ये बाळगलेली आहे की पेपर कसा असणार याच्यावरती सगळ्यांची जे गणित आहेत स्कोरिंगची फायनल ही सगळी डिपेंडिंग असणार आहे, लक्षात ठेवा. तो अशा पद्धतीने आजचं मार्गदर्शन हे त्या विषयी असणार आहे आणि त्यासोबत एक आत्मविश्वास असेल आणि तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी MASTER VISHAL SIR हे तुमच्यासमोर आता उपस्थित आहेत. विषय अशा पद्धतीने आहे की 2022-23ची जी काही एक्झाम किंवा भरती असेल ती सुरू झाली, तिथून ते आतापर्यंत लेखीच्या शेवटच्या दिवसापर्यंत मुलांच्या मुलींच्या हाताला धरून तिथं त्यांच्या यशापर्यंत पोहोचायचं काम मी करतोय. अजूनही लेखी परीक्षा आहे पुढं. सो जवळजवळ फास्टट्रॅक बॅचमधून जवळजवळ 2200-2300 प्लस प्रश्न आतापर्यंत पूर्ण करून आता ह्या आज उद्या 2 दिवसामध्ये 200-300 जे अतिशय महत्त्वाचे अतिसंभाव्य प्रश्न असतील जवळजवळ 2500 प्रश्न मी पूर्ण करतोय.
2500 प्रश्न तयार करून त्याच्यातले जवळजवळ पुढे 10,000 ऑप्शन तयार केलेले आहेत मी आणि एवढी PDF सुद्धा त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोच केलेलं आहे. एक मध्ये 2-3 माझ्या दुर्घटना वाईट घडल्या म्हणून मला एक 3 दिवस त्यांच्यापासून लांब राहावं लागलं, पण परत मी जोमानं उठलो दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशीपासून आणि परत त्या मुलांच्यापर्यंत पोहोचलो, कारण की त्या विद्यार्थ्यांनी, त्या मुला मुलींनी महाराष्ट्रातल्या आपल्यावरती विश्वास ठेवलेला आहे. सो अशा पद्धतीने त्यांच्यासाठी जेवढं काही करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न आपण केलेला होता. आता लेखी परीक्षा आहे, उद्याच आहे. आज विद्यार्थी बाहेर पण निघत असतील. बाहेर निघत असताना काल एक मेसेज पण टाकलेला आहे आणि काल सांगितलेला पण आहे की प्रवासादरम्यान ज्या काही गोष्टी आहेत, प्रवास सेफ व्हायलाच पाहिजे. सोबत एक व्यक्ती ठेवा जेणेकरून तुमची झोप पूर्ण होईल. मग ती बस असेल, प्रायव्हेट कार असेल, प्रायव्हेट शेअरिंग कार असेल किंवा समथिंग ट्रेन असेल किंवा तुम्ही जे येताय त्या पद्धतीनं. तर अशा पद्धतीनं तुमची झोप पूर्ण व्हायला पाहिजे. तुम्ही एक दिवस अगोदर तिथं पोहोचायला पाहिजे किंवा जवळच्या डिस्ट्रिक्टमधून असाल तर तुम्ही कमीत कमी 2 ते 3 दिवस, 2 ते 3 तास, सॉरी, 2 ते 3 तास अगोदर तुम्ही एक्झाम सेंटरच्या जवळ पोहोचायला पाहिजे. कारण त्याचं रिझन असं आहे की मुंबईमध्ये लोकसंख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे, लक्षात ठेवा. गर्दी खूप मोठ्या प्रमाणात. लोकल ट्रेनना जर गेला, जसं की फॉर एक्झाम्पल तुम्हाला काही उदाहरण दिलेत की परळीला जायचं आहे तर तुम्हाला दादरपासून CSTची गाडी पाहिजे, ट्रेन पकडायची लोकलची आणि पहिलं स्टेशन आहे ते परळीचं आहे. तिथून उतरून तुम्हाला टॅक्सी किंवा रिक्षा करून तुम्हाला 10 मिनिटाच्या डिस्टन्सवरती तुम्हाला जायचं आहे. सो अशा पद्धतीनं एक 2-3 वे तुम्हाला बदलावे लागतील आणि त्याच्यामध्ये जर काही घटना घडल्या किंवा त्याच पद्धतीनं गर्दी असेल, गर्दी तर आहेच, ट्रेनमध्ये चढताना असताना, उतरताना असताना ह्या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. ट्रेनमध्ये सगळ्यात व्यवस्थित विषय आहे. एक्सप्रेसने तुम्ही आला तुमच्या जिल्ह्यामधून तर मुंबईमध्ये एंट्री करत असताना महत्त्वाचे स्टेशन आहे तिथं उतरा, तिथून पुढे तुम्ही जे काही लोकल ट्रेन आहे त्याचा यूज करायचा आहे आणि तुमच्या सेंटरपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता सगळेच ट्रेन सेंटरच्या जवळ पोहोचत नाहीत, काही जवळ असतील ते पोहोचतील, पण तिथून तुम्हाला बाय रिक्षा, बाय बस जावं लागेल. बसेस असतील तर तिथं साईडला विचारायचं की किती नंबरची बस या या ठिकाणी जाते, तुम्हाला ते सुद्धा मार्गदर्शन करतील किंवा ते पण सांगतील. तो अशा पद्धतीनं जाता येताना तुमची काळजी घ्या, कोणीही गडबड करू नका. ट्रॅक ओलांडत असताना किंवा रोड ओलांडत असताना किंवा बाकी सगळ्याच गोष्टी कोणीही गडबड करू नका, जेणेकरून तुमच्या जीवाला कोणत्या पद्धतीचा धोका होणार नाहीये. त्याच पद्धतीनं तुम्ही इलेक्ट्रॉनिक काही गॅजेट आणत असाल किंवा मोबाईल असतील किंवा तुमचं सोनं दागिना आणि सगळे काय असतील, जास्तीत जास्त सोनं वगैरे काय असेल ते अंगावरती ठेवू नका, ते घरात ठेवा. आणि जाता जाता तुम्हाला कधी मारलं हे सुद्धा कळणार नाही. एवढ्या केसेस पडतात मुंबईमध्ये, आम्ही सुद्धा बघितलेले आहेत. तर अशा पद्धतीनं तुमचा मोबाईल असेल तो सोबत ठेवा, पैसे जेवढे लागणार तेवढेच ठेवा, बाकी तुम्ही ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करू शकताय. सोबत जो व्यक्ती आणलाय तो सुद्धा स्ट्रॉंग पाहिजे, त्याच्याकडे सगळ्या गोष्टी द्या आणि मग तुम्ही बिंदास पेपर द्या. कारण पेपरला गेले की आत माझी बॅग जाईल, माझा मोबाईल जाईल, माझे पैसे जातील, माझे सोने जातील, या टेन्शनमध्ये बसलं तर परत 1-2 मार्क कमी पडतील. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, वाटताना लहान वाटतात पण यांची गोळाबेरीज ही मोठी होत असते, लक्षात ठेवायचं.
सो हे झालं परीक्षेला जाता येता कसं करायचं आहे. तिथं किती किती वेळ अगोदर पोहोचायचं? कमीत कमी 2 तास तुम्हाला अगोदर पोहोचायचं. काही मुलांनी मला हा प्रश्न केला की सर, एक तास आधी पोहोचलं चालते का? हो, तरी पण चालेल, पण एक्झाम हॉलमध्ये किंवा एक्झाम ज्या खोल्या आहेत, तुमच्या रूम्स आहेत, त्याच्यामध्ये पोहोचत असताना तुम्हाला एक अर्धा तास अगोदर पोहोचा. अर्धा किंवा 35 ते 40 मिनिटं अशा पद्धतीने पोहोचा. एक तास अगोदर आत जाऊन बसू नका. आत गेला की गेला, पर्यवेक्षक जर आले तर तुम्हाला बाहेर सोडणार नाही जास्तीत जास्त करून, लक्षात ठेवा. तुम्हाला चेकआउट केलं जाणार आहे, बाहेर पेट्रोलिंग पण असणार आहे. जसं मगाशी बोललो की बंदोबस्त हा प्रॉपर ठेवलेला आहे आणि आजचा तुमचा कालचा आणि परवाचा, सॉरी, उद्याचा आणि परवाचा जो बंदोबस्त आहे, 11 आणि 12 तारखेचा बंदोबस्त तो आज उपस्थित झालेला आहे त्या त्या खोलींवरती, त्या त्या ठिकाणी त्यांचं त्यांचे कर्तव्य बजावायला, लक्षात ठेवा. तो अतिशय महत्वाचा आहे की परिमंडळ 10मध्ये, 9मध्ये, 8मध्ये, 12मध्ये अशा पद्धतीने किती किती कॉन्स्टेबल आहेत किंवा बाकी सिनियर घटक कोण असतील तर ते किती पद्धतीने असणार आहे, ते सगळी डिटेल्स आपल्याकडे आहे, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं हे झालं जाता येता कसं करायचं वगैरे वगैरे, आज जायचं कसं हा विषय. आता एक्झाम हॉलमध्ये गेलाय, शेवटची 15 ते 20 मिनिटं फुल्ली एका ठिकाणी शांत बसा. अजिबात मन विचलित करू नका. पाठीमागच्या कोणत्याही गोष्टी आठवू नका ज्या एकदम दुःखद असतील, वाईट असतील. पाठीमागचा कोणत्याही जे काही तुमचे सब्जेक्ट असतील ते थोडेसे साईडला ठेवा, थोडेसे म्हणजे दीड तासांसाठी. पूर्णपणे त्यांना त्या एक्झाम रूमच्या दरवाजातून आत येऊच देऊ नका. एवढं फुल्ली कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. आणि जो कालचा व्हिडिओ सांगितला मी तुम्हाला की पेपर कसा सोडवावा, हा सर्वांनी जाता जाता सर्वांनी चेकआउट करायचा. व्हिडिओ एकदाच बघा फक्त. तुम्ही पेटून उठणार, तुम्हाला वर्दी 100% भेटणार. तुम्ही 82, 84, 86 क्रॉस करणार. हे माझं चॅलेंज आहे तुम्हाला, लक्षात ठेवायचं. त्यामुळं पेपर कसा सोडवावा ही सुद्धा गोष्ट खूप महत्वाची आहे आणि टेक्निकली सुद्धा लक्षात ठेवायचं. त्याचं मार्गदर्शन आपण काल केलेलं आहे. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा या व्हिडिओच्या शेवटी दोन आयकॉन होते, त्या आयकॉनवरती तो व्हिडिओचा डिटेल्समध्ये आहे, तुम्ही बघू शकताय. आता हे झालं आतमध्ये गेल्यानंतर. आता पूर्ण दीड तासाचं प्लॅनिंग कसं करायचं हे पण सांगितलेलं आहे. एका प्रश्नाला 1.11 सेकंद वेळ आहे. कुठल्या घटकामध्ये किंवा कुठल्या विषयामध्ये आपला टायमिंग सेव्ह करायचा आहे, जसं की मराठी ग्रामर असेल तर 22.5 सेकंद वेळ आहे. एका विषयाला 22 मिनिटं 5 सेकंद वेळ आहे, तर आपल्याला मराठी ग्रामरला कमीत कमी 18 मिनिटांमध्ये मराठी ग्रामर झालं पाहिजे, जे काही असेल ते. तर अशा पद्धतीनं ज्या काय ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघून घ्यायचं आहे आणि ते नोट डाऊन करा किंवा एकदा रिव्ह्यू करा आणि तुम्ही बघून जावा. बघून गेल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून येतील आणि त्या पद्धतीने पेपर टॅकल करा आणि 100% मार्क मिळवण्याचा प्रयत्न करा. सगळ्यात जास्त खूप महत्वाची गोष्ट की शेवटचे 9 मिनिटं किंवा शेवटचे 10 मिनिटं जे मी सांगितलेत त्या व्हिडिओमध्ये ती अतिशय महत्वाची आहेत आणि तिथं जर गफलत झाली तर तुम्ही बाहेर पडला म्हणून समजायचं, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं दिलेली प्रत्येक गोष्ट तुम्हाला ही अतिशय महत्वाची असेल. ती माझी शिदोरी होती आणि शिदोरीचा वापर तुम्हाला दीड तासाच्या अंतरामध्ये किंवा दीड तासाच्या पिरियडमध्ये तुम्हाला लेखीसाठी त्याचा उपयोग 100% होणार आहे.
समजलं काय म्हणतोय? सो आत गेल्यानंतर कसं जायचं, काय जायचं, गेल्यानंतर काय करायचं आहे, इतर विचारापासून लांब राहायचं आहे, स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे, जेवढं काही वाचलं तेवढं आपल्याला करायचं आहे, जे काही येत नाही ते स्किप करा आणि शेवटी एलिमिनेशन मेथड वापरून शेवटच्या 9 मिनिटांमध्ये तुम्हाला राहिलेले प्रश्न सुद्धा सोडवून यायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. येताना कुणीही असं म्हणता कामा नये, जे जे आपल्याला बघतात त्यांना विनंती करतोय की सर 100 पैकी मी 80 सोडवलेत असं जर म्हणला तर लय मोठं नुकसान होणार तुमचं, लक्षात ठेवा. 100 पैकी 100 सोडवून यायचं, भले 0 मार्क पडू देत, काही फरक पडत नाही. येस, आणि एवढं आपण वाईट नाही की मला 0 मार्क पडतील, बरोबर आहे का? तुम्ही सगळे ग्रेट आहात, तुम्ही सगळ्यांनी तेवढा वेळ दिलाय. ज्या सक्सेससाठी वेळ हवा असतो तेवढा पिरियड, तेवढा टाइम तुम्ही त्या हार्डवर्कला दिलेला लक्षात ठेवायचं. फक्त आता शेवटचे 1.5 तास आयुष्यातले जे खूप महत्त्वाचे आहेत, लाईफ चेंजेबल मुवमेंट म्हणतोय मी त्याच्या बाबतीत, तर ती उद्या आलेली आहे याची नोंद घ्यायची आहे. सो आज तुम्ही प्रवासात असणार 100%, कोण जात असेल, कोण निघाला असेल, कोण संध्याकाळी निघेल, अशा पद्धतीनं फक्त आणि फक्त स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे जोपर्यंत आपण जिंकत नाही तोपर्यंत. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं आता खूप महत्त्वाचा विषय की सर हे झालं सगळ्या गोष्टी, पॅटर्न कसा असणार आहे आणि या पॅटर्नवरून टेन्शन घ्यायचं, काय करायचं आणि बाकी सगळ्या गोष्टी कशा करायच्या याचं संपूर्ण विश्लेषण आता पुढे करतोय. एक लक्षात ठेवा, जे काही चारही घटक आहेत, चारही घटक, तर चारही घटकामध्ये खूप महत्वाचं, थोडं विमान आलंय थोडंसं, त्यावर थांबतोय, गेलेलं आहे, परत चालू करतोय. चारही जे घटक आहेत, चारही घटकांसाठी इक्वल इक्वल पॅटर्न असणार आहे का? म्हणजे मराठी ग्रामर असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, GK GS असेल. आता काही लोक याच्यामध्ये मतमतांतर आहेत, म्हणजे कोणते कोचिंगवाले वेगळे सांगतात, कोणते इकडचे वेगळे सांगतात, कोण वेगळे सांगते, समथिंग कशा पद्धतीने असेल त्या पद्धतीनं. सो या चारही घटकांमध्ये समजा 25 25 25 मार्क आले तर कशा पद्धतीने राहणार आहे हे तुम्हाला माहित आहे. पण आत्ताच्या घडीला या 25 25 25 25 पैकी काही विषयांमध्ये हे कमी येतील आणि काही विषयांमध्ये हे जास्त राहतील, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे फिक्स पॅटर्न असणार आहे, 25 23 पण होईल, 25 20 सुद्धा होतील, अशा पद्धतीनं. सो कमी जास्त होणार आहे, लक्षात ठेवायचं. मनामध्ये शंका घेऊन बसलात, बाबा माझा विषय स्ट्रॉंग आहे, मला 25 प्रश्न यायलाच पाहिजेत, तर तुम्ही तुमच्या मनाला तशा पद्धतीने होणार नाही, कारण की तो त्यांचा निर्णय त्या कमिटीचा असतो किंवा ते जे काही सिनियर अधिकारी असतात त्यांचा विषय तिकडे असतो तो, त्याच्याविषयी आपण काही बोलू शकत नाही. पण आताच्या घडीला खूप महत्त्वाचा विषय की समान असणार आहे का पेपर पॅटर्न, म्हणजे 25 25 25 रेशो असणार आहे का, तर अजिबात नाही. ह्याच्यामध्ये प्लस मायनस होण्याची शक्यता जोरात आहे, एवढं लक्षात ठेवायचं. पेपरची क्वालिटी किंवा मीडियम जे आहे ते कशा पद्धतीने असणार आहे, मीडियम टू इझी या लेवलचेच असणार आहेत, मीडियम टू इझी लेवलचे असणार आहेत, मीडियम टू हार्ड लेवलला जाणार नाही. आणि ज्या मुलांचा अभ्यास झालाय त्यांना तो इझी वाटणार, ज्यांचा मिड लेवलचा अभ्यास झालाय तो मिड वाटणार, आणि ज्यांचा काहीच अभ्यास झालेला नाहीये अशा मुलांना मात्र 100% हा पेपर अवघड वाटणार. मग ते गावभर हिंडत फिरते आणि सांगते की मुंबईचा पेपर हार्ड होता. ज्यांना सोपा गेला ते पण मला चालू केलं की हार्ड होता, हार्ड होता, हार्ड होता. तर प्रत्येकाचं ह्याच्याविषयी मत आहे ते वेगळ्या पद्धतीने असणार आहे. तुमचा जो अभ्यास झाला त्याच्यावरती डिपेंडिंग असणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं पेपर पॅटर्नविषयी जे की मनामध्ये शंका आहेत की सर 25 25 25 25 यायला पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे, ते तुम्ही आम्ही कुणीही सांगू शकत नाही. आता शेवटच्या घडीमध्ये जरी पेपर पॅटर्न हा वेगवेगळ्या पद्धतीचा असेल, समजा की 25 समजा 30 समजा किंवा 20 समजा किंवा 45 अशा पद्धतीने किंवा 40 किंवा 35 अशा पद्धतीने प्लस मायनस होणार. मग हा जर आला तर आपल्याला तो टॅकल करावाच लागेल. तिथं नाही येतं किंवा असा आलाच नाही म्हणून जर दंगा करायला लावला आपण किंवा मनामध्ये भीती राहिली तर तुमची दांडी उडली म्हणून समजायचं परत परत. समजलं काय म्हणतोय? त्यासाठी तुम्हाला काय म्हणलो मी, मराठी ग्रामर तुमचं सोपं आहे. समजा मराठी ग्रामरवरती 15 प्रश्न आहेत तर 15 पहिला सोडवा, जेणेकरून तुम्हाला कॉन्फिडन्स येईल स्वतःवरती आणि तो आला की सगळं पुढचा जो वे आहे तो अगदी सोपा होऊन जाईल, अगदी सोपा होऊन जाईल. समजलं म्हणतोय? कोणाचं गणित चांगलं असेल तर गणित घ्या, कोणाची बुद्धिमत्ता चांगलं असेल बुद्धिमत्ता घ्या. आणि पोलीस भरतीला मॅक्झिमम GK GS मुलं हे शेवटीच घेतात, एवढं लक्षात ठेवायचं. बाकीचे 3 विषय हे पहिला असतील, मग त्याच्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी ग्रामर आणि GK GS हा शेवटीच असणार आहे, याची नोंद घ्या. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं पेपर पॅटर्न विषयी मनामध्ये जी काही भीती होती त्याच्याविषयी मी बोललोय. येणाऱ्या प्रत्येक प्रश्नाला चॅलेंज द्या की तुला मी सोडवून दाखवणार आणि बरोबर सोडवणार, बस. बाकीचं पॅटर्नला काही संबंध येणार नाहीये. तुम्ही जर समजला 25 25 25 होता आणि असं झालं आणि भीती मनामध्ये झाली तर प्रॉब्लेम येणार, याची नोंद घ्यायची आहे. आपल्याला वेटिंगमध्ये यायचं नाही आहे, आपल्याला वेटिंगमध्ये यायचं नाही, आपल्याला सिलेक्टिंगमध्ये यायचं आहे, लक्षात ठेवा. सो याच्यामध्ये दोन्ही शब्दांमध्ये खूप मोठा फरक आहे. समजलं काय म्हणतोय? सो उद्या जो काही पॅटर्न येईल तो आपल्यासाठी मान्य असेल आणि त्याच्यावर स्वार होऊन त्याच्यावरती यश मिळवायचं आहे आणि वर्दीपर्यंत पोहोचायचं आहे. समजलं काय म्हणतोय? त्या पॅटर्नविषयी डोक्यामध्ये कोणत्या पद्धतीने भीती घेऊ नका, कारण की ती जर भीती मनामध्ये यायला लागली तर बाकीचे जे सोपं असतं तेच अवघड होऊन बसतं. मग ते अवघड आणि हे पण अवघड. मग 100 पैकी 40 मार्काला कोणीही विचारत नाहीये. पोलीस भरतीला समांतर आरक्षणाला सुद्धा 40 मार्क पडले तरी कोणीही विचारत नाही. एक्समॅनचे कट ऑफ 90 प्लस, 95 प्लस, 100 प्लस लागतात, लक्षात ठेवा समांतर आरक्षणामध्ये. काल काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं खूप महत्वाचे विषय होते की मुलांच्या मध्ये जे भीतीचं वातावरण होतं ह्या पॅटर्नबद्दल की कशा पद्धतीनं असणार आहे, काय असणार आहे वगैरे वगैरे. आणि त्याच पद्धतीनं एक्झामला घरातून निघाल्यापासून ते पोचूपर्यंत आणि सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. खाण्यापिण्याच्या बाबतीत असेल तर तुम्ही सगळ्या गोष्टी घेऊन जावा, जास्तीत जास्त करून फ्रूट घ्या. बाहेरचं गॅस्ट्रिक फूड असतील, चुकीचे जंक फूड असतील काही खाऊ नका. पोट जाम झालं तर तिथं कोणत्याही पद्धतीनं तुम्हाला जास्तीत जास्त करून एक्झाम सेंटरच्या बाहेर वॉशरूमच्या सोय नसतात, लक्षात ठेवा. फक्त मोठे मोठे स्टेशन जिथं आहे तिथं फक्त वॉशरूमच्या सोय आहेत, लक्षात ठेवा. बाकी कुठेही तुम्हाला कोणीही जसं आपल्या ग्रामीण भागांमध्ये असतं तसं काही चालत नाही, याची नोंद घ्यायची आहे. आणि ह्याच्यामुळे सुद्धा मुलांचे मार्क गेलेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं खाणं पिणं असेल, सगळ्याच गोष्टी असेल, घरातून स्वतःचं खाणं घेऊन बाहेर पडा, जे की आज संध्याकाळपर्यंत आणि उद्या सकाळपर्यंत टिकेल अशा पद्धतीचं तुम्हाला जेवण घेऊन जायचं. आणि त्यासोबत तुमचे फ्रुट्स असतील किंवा बाकी एनर्जी ड्रिंक्स असतील ते स्वतःचे स्वतः तयार करून जावा घेऊन, जेणेकरून तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. आणि पेपर झाल्यानंतर मग तिथं काही पण खावा आणि काही पण करा. तिथून मग बाहेर पडेपर्यंत पिरियडमध्ये तुम्ही ट्रेनमध्ये बसला की सगळ्या सोयी तुम्हाला ट्रेनमध्ये असतात, त्याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं घरातून बाहेर पडल्यापासून पेपर देण्यापर्यंत, पेपर देत असताना काय करायचं आहे त्याच्यावरती सुद्धा काल व्हिडिओ बनवलेला आहे की पेपर कसा सोडवावा, अतिशय ऑथेंटिक पद्धतीने तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये कोणीही सांगणार नाही याची नोंद घ्यायची आहे. तिथून पुढे बाहेर पडल्यानंतर घरी जाऊपर्यंत पण सांगितलं, त्याच पद्धतीनं पेपरच्या विषयी पण मार्गदर्शन केलेलं आहे की 25 25 25 25 हाच रेशो असणार आहे काय कसा असणार हे पण तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आता शेवटी खूप महत्वाचं की शुभेच्छा शुभेच्छा, ज्यांनी पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत साथ दिली त्यांनी जर शुभेच्छा नाही दिल्या तर खूप वाईट वाटतं मनाला. सो जेव्हा जेव्हापासून पोलीस भरती पडले तेव्हापासून ते आज आहेत. मग ते पेपर पुढे गेलेले असतील, लेखी पुढे गेलेले असेल किंवा ग्राउंडच्या बाबतीत असेल, पहिल्या दिवसापासून ग्राउंड सुरू झाल्यापासून ते आतापर्यंतचे एक आणि एक GRCP मुंबईचा मास्टर विशाल सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे याची नोंद घ्यायची आहे की जेणेकरून मुलांना कोणत्याही पद्धतीने त्रास होता कामा नये. त्याच्यामध्ये GR असतील, बिनतारी संदेश असतील, परिपत्रक असतील, टाइम टेबल असेल, एक एक ग्राउंडचं, एक एक मुलग्याचं, एक एक मुलगीचा हिशोब माझ्याकडे आहे. किती लाख मुलांनी ट्रेनिंग दिलं, सॉरी किती लाख मुलांनी ग्राउंड दिलेलं आहे मुला मुलींनी, याचा सुद्धा हिशोब माझ्याकडे आहे. कधी चालू झाला आणि तिथून पुढे काय काय अडथळे आले, सुरुवातीच्या पिरियडमध्ये 15 तारखेला कोणता GR आला, नंतर का चेंजेस झाले, 17 तारखेला कोणता आला, त्यानंतर मग पुढं जो रेशो आहे ते 1,500, 2,500, 10,500 पर्यंत कशा पद्धतीनं घेतले जे काही आहे ग्राउंड घेतले गेलं आणि त्याच पद्धतीनं घटक कसे घेतले गेले, त्याच पद्धतीनं जे काही चेंजेस आहेत ते कशा पद्धतीने झाले, तदनंतर स्पाईक कधी कॅन्सल केला, किती मुलांच्या नंतर स्पाईक कॅन्सल केला, स्पाईक आधी करायच्या अगोदरच्या मुलांचे मार्क कसे होते, स्पाईक कॅन्सल केल्यानंतर मुलांचे मार्क कसे झाले, नंतर मुलांना डिसएडव्हान्टेज काय झाले, त्याचे ॲडव्हान्टेज काय झालं, सगळे विश्लेषण आज तागायत म्हणतोय. जे जे डिसेंबर महिन्यातले 6 आलेले होते, जे काही संदर्भ होते ते 6च्या 6 संदर्भ सुद्धा मी तुमच्यापर्यंत प्रेझेंटेशन केलेलं होतं. आणि सगळ्यात पहिला अपडेट महाराष्ट्रामध्ये 11 आणि 12 तारखेचा लेखी परीक्षेची जी दिली ती महाराष्ट्रामध्ये एकमेव माणूस मी बसलोय तुमच्यासमोर. आज माझा सुद्धा माझ्यावरती विश्वास आहे किंवा इगो सुद्धा म्हटलं तरी चालेल, कारण की मी ते करून दाखवलेलं आहे अगदी शेवटच्या सेकंदापर्यंत मुलांच्या. समजलं काय म्हणतोय? परवाच सलग मी जवळजवळ 2 ते 3 वेळा लाईव्ह आलेलो होतो, 12:30, 11:30, 1:30 एवढ्या वेळेला रात्री येणारा महाराष्ट्रातला एकमेव होतो, लक्षात ठेवा. सो स्वतःचं स्वतः सांत्वन करतोय, स्वतःच्या पाठीवरती स्वतः हात मारतोय आणि एक सांगतोय, आपण शेवटच्या एका दिवसाचं सगळं आता राहिलेलं आहे. सो सर्वांनी ज्या ज्या गोष्टी मार्गदर्शन केलेल्या आहेत मागं त्या त्या गोष्टींचा विसर पाडू नका. सरांना फक्त एक पोस्ट काढून दाखवायचे, बाकी त्यांचं काहीही नाही आहे याच्यामध्ये, बाकी कोणताही स्वार्थ नाही आहे त्याच्यामध्ये. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं मला 100% गॅरंटी आहे की आपली ऑनलाईन बॅच असतील, ऑफलाईन बॅच असतील आणि त्याच पद्धतीने युट्यूबचे सगळे विद्यार्थी असतील ज्यांना मी मार्गदर्शन केलेलं होतं, ज्यांनी लाईव्हच्या माध्यमातून व्हिडिओ उचललेले होते, जवळजवळ 250 प्लस मुलांनी 240 काही समथिंग झालेले होते आणि त्यानंतर परत आलेले आहेत नवीन मुलं, त्यांनी सुद्धा व्हिडिओ उचललेले आहेत. एकंदरीत 300 प्लस पोलीस मुंबईला हे आपल्या मार्गदर्शनाखाली व्हायलाच पाहिजेत आणि त्याच्यामध्ये बघणारा हा हा एक एक विद्यार्थी असणार आहे हे मात्र नक्कीच. म्हणून एक वाक्य बोलतोय अलीकडं, जातानाच गुलाल घेऊन जायचं आहे, जातानाच गुलाल घेऊन जायचं आहे. आणि ज्या मुलांची 3-3 घटकासाठी सिलेक्टेड झालेले आहेत अशा सुद्धा विद्यार्थ्यांना सूचना करतोय की आपल्याला हिस्ट्री मेकिंग करायची आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
आता बघूयात की एक एक पोस्ट किती विद्यार्थी करतात, दोन दोन पोस्ट किती विद्यार्थी करतात आणि तीन तीन पोस्ट किती विद्यार्थी करतात. हे आपल्याला महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे की महाराष्ट्रामध्ये आपण कहर केलेला आहे. ओके, सो तुम्ही स्वतःला कमी समजू नका. पाठीमागचं सगळं मार्गदर्शन तुम्हाला शिदोरी रूपी मी दिलेलं आहे, लक्षात ठेवा. त्याचा उपयोग तुम्हाला उद्याच्या 1.5 तासाच्या वेळामध्ये करायचा आहे, हे मात्र नक्कीच. त्यामुळं पेपर झाल्यानंतर 100% हक्काने मेसेज करा की सर कशा पद्धतीने गेला, तुमचं मार्गदर्शन 100% झालेलं होतं, ते खूप छान झालं, किंवा काय तुमचं फीडबॅक असेल त्या पद्धतीनं. कारण की खूप महत्वाचा वेळ, कधीही कारण दिलं नाही स्वतःला. जेव्हा वाटेल तेव्हा 1:30-1:30 वाजता, 2-2 वाजता येऊन बसलेलो आहे, तुमच्यापर्यंत पोहोच केलेले सगळी इन्फॉर्मेशन, तुम्हाला जे काही प्रश्न होते त्याच्यावरती उत्तर दिलेले आहेत. कटऑफ असतील स्टँडर्ड पद्धतीचे सगळे कटऑफ तुम्हापर्यंत 2-3 3-3 वेळा पोहोचवलेले आहेत, लक्षात ठेवा. अतिशय महत्वाचा सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत केलेल्या आहेत. सो आपण शेवटच्या दिवसाची आपली लढाई आहे. आपण पाठीमागं सगळी हत्यारं आपली धारदार केलेली आहेत. फक्त उद्या लढणं कसं असणार त्याच्यावरती सगळ्या गोष्टी असणार आहेत. तलवार ती स्वतः आपली लढत नाही, त्याच्यावरती जो हाताचा प्रेशर होतो किंवा हाताने जे घट्ट पकडलेला आपला पार्ट आहे बॉडीचा तो कसा लढणार, त्याच्यावरती पुढची किती मुडकी उडणार हे डिपेंडिंग असं लक्षात ठेवा. सो खूप महत्वाचा विषय आहे जे तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. सीपी मुंबईच्या लेखी परीक्षेसाठी आपल्या चॅनलकडून, माझ्याकडून, मॅडमांच्याकडून आणि सर्व महाराष्ट्राकडून तुम्हाला येणाऱ्या 2022-23च्या मुंबईच्या लेखी परीक्षेसाठी 11 आणि 12 तारखेच्या लेखी परीक्षेसाठी माझ्याकडून, मॅडमांच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. निकाल हा आपल्याच बाजून लागणार आहे आणि जास्तीत जास्त रिझल्ट हा आपलाच लागणार आहे याची नोंद घ्यायची आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.